हे घर बघितल्यावर माझ्या मनात आणि डोक्यामध्ये एक भयानकच आग लागते, ती का तर तुम्हाला त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता, नक्की तुम्हाला समजेल. तर हॅलो, नमस्कार आणि जय श्रीराम मित्रांनो. आजच्या ब्लॉगची सुरुवात केली आपण खूप प्राचीन अशा व्यास महाराजांच्या मंदिरापासून, जे की पूर्ण भारतामध्ये फक्त 3 मंदिरं आहेत. त्यापैकी एक मंदिर आपल्या yawal शहरामध्ये म्हणजेच आपल्या व्यासनगरीमध्ये. घंटा वाजवला आणि मंदिरामध्ये प्रवेश करण्यास सुरू केला. समोरच भलं मोठं असं सभागृह, पण माझ्या नशिबाने मला पाठ दाखवली, कारण की गर्भगृहाचे मंदिर तर बंद होते. पण आपण हार नाही मानली आणि बाहेरच्या बाहेरून व्यास महाराजांचं छान असं दर्शन घेतलं आणि पुढची वाटचाल आपण चालू केली. त्यानंतर गर्भगृहाच्या मागे असलेल्या उजव्या आणि डाव्या सोन्याच्या गणपतींच्या मूर्तीचे आपण दर्शन घेतले आणि पुढे तुम्हाला दाखवतोय आता हा बघा, खूप सारे असे मोठे मोठे पिलर आहेत मध्ये आणि एवढा मोठा सभागृह आहे. डाव्या साईडला महादेवाची पिंड आहे आणि त्या साईडला हनुमानाची मूर्ती पण आहे आणि हे मेन गर्भगृह जे की आता बंद आहे. व्यास महाराजांच्या मंदिरासमोरच हे आहे प्रभू श्रीरामांचं मंदिर, पण ते पण आता बंद आहे. पण मी त्या मंदिरामध्ये ऑलरेडी शॉट घेतला होता, तर तो शॉट तुम्हाला दाखवतोय आता. इथेच मंदिराला लागून बाजूलाच होम हवन यज्ञासाठी केलेलं हवनकुंड आहे, पण आता ते पण नवीन नियोजित प्रस्थापित जागेमध्ये स्थलांतर होणार आहेत. आणि हे पण आपलं प्रभू श्रीरामांचं नवीन प्रस्तावित जागेत मंदिर तयार होत आहे. आणि जे काही सर्व सभागृह, ऑडिटोरियम, कीर्तन सभागृह ते सर्व आता या जागेवर बनणार आहे नवीन. खूप सारा निधी आलेला आहे सरकारकडून, बघू आता किती छान व्यवस्था होते.
तर मित्रांनो, तुम्हाला जी आता ही नदी दिसते, जी आताची आहे हडकाई खडकाई, पूर्वी तिला म्हटलं जायचं हरिता आणि सरिता. तर 2006मध्ये ह्या नदीला एवढा पूर आलेला, एवढा पूर आलेला की हे जे दोन हत्ती तुम्हाला दिसत आहेत त्याच्यातला एक हत्ती वाहून गेलेला आणि एका हत्तीवरचा बसलेला माणूस वाहून गेला होता. तर ह्या स्टॅच्यू पण आता नवीन बनवलेला आहे आणि त्यांना चांगलं कंपाऊंड पण केलेलं आहे सेफ्टीसाठी.
आणि हे आहे व्यास मंदिराचं भलं मोठं गार्डन. गार्डन तसं एवढं खास नाही आहे, आधी बऱ्यापैकी ठेवलेलं होतं, पण आता तसं त्याची एवढी सोय नाही ठेवत आहे, खूप घाण झालेलं आहे. बट आम्ही लहानपणी इथे आमची शाळा आम्हाला घेऊन यायची डब्बा पार्टी करायला, इथेच आम्ही बसायचो, डब्बा पार्टी करायचो आणि घरी जायचो. तेवढीच पिकनिक असायची आमची शाळेत. आणि हे आहे रामकुंड. लहानपणी आम्ही इथे खूप सारी पकडापकडी खेळायचो. हे जे वरांडा आहे, साईड वॉल्स आहे ह्याच्या रामकुंडाच्या, ह्याच्यावर नुसतो इकडून तिकडून पळत जायचो आणि खूप साऱ्या पकडापकडी खेळायचो. खूप मजा यायची लहानपणी. पण जसं हे आधी घाण राहायचं तसंच सेम आता पण आहे. आणि हे जे गोमुख आहे ना, याच्यातून आधी कंटिन्यू पाणी यायचं, पण आता तर बंदच झालं आहे त्याच्यातून पाणी येणं. बट मंदिर प्रशासनाने थोडं लक्ष दिलं पाहिजे, खूपच घाण केलं करून ठेवलं इथे, जरा स्वच्छतेकडे ध्यान दिलं पाहिजे. बट असो, गार्डनमधून बाहेर निघाल्या निघाल्या आपल्याला दिसतं तारकेश्वर महादेव मंदिर. मित्रांनो, एवढी छान शांतता असते इथे, काय सांगू. इथे आल्यावर वेगळंच वातावरण होतं एकदम, इतकी शांतता, इतकं ह्या झाडाची तर इतकी छान पानांचा आवाज येतो ना, खूप मनाला शांतता वाटते. खूप भारी मंदिर आहे मित्रांनो. कधी yawalला आले तर नक्की व्हिजिट करा. yawalचे लोक तर नेहमी येतच असतात इथे. त्यानंतर मी पण महादेवाच्या खूप मनापासून पाया पडल्या आणि सद्बुद्धी मागितली, माझ्यासाठी पण आणि तुमच्यासाठी पण, कारण की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करावं म्हणून. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. त्यानंतर मित्रांनो, आपण निघालो सरळ रेणुका मातेच्या मंदिराकडे जाण्यासाठी, पण ते पण मंदिर बंद होतं. पण आपण शेजारच्या काकांकडून चाबी घेतली होती, त्यामुळे चाबी घेऊन मंदिर ओपन केलं आणि देवीला नमस्कार केला. मला जेव्हा पण कुठल्या पण गोष्टीला प्रॉब्लेम येतो तेव्हा मी सर्वात आधी रेणुका मातेला येऊन साकडं घालतो आणि देवीला प्रार्थना करतो, देवी माता आता तूच आहे, तूच सोडव मला यातून. त्यामुळे आलो, देवी माताचं दर्शन घेतलं. जय रेणुका माता की जय. तर मित्रांनो, आपला मेन ब्लॉग इथून चालू होतो. तर ही आहे माझ्या आयुष्यातली सर्वात आधीची शाळा. तर इथूनच मी माझं शिक्षण चालू केलं बालवाडीपासून. तर मी इथे होतो 7वीपर्यंत. ही आहे शाळेची नवीन बिल्डिंग, आत्ताच नवीन बनलेली बिल्डिंग आहे. त्यानंतर 8वीपासून मी जॉईन केली सरस्वती विद्या मंदिर शाळा. इथे होतो 8वी, 9वी, 10वी. इथे पण खूप सारी मजा केली. दरवर्षी असं एक वर्ष नव्हतं की त्या वर्षी पप्पा ऑफिसमध्ये यायचे नाही आणि सर लोक माझे कंप्लेंट करायचे नाही. नंतर मित्रांनो, असा कोइन्सिडन्स झाला, शाळेचा व्हिडिओ काढत होता आणि माझा त्याच शाळेतला जुना मित्र अजय चौधरी पण भेटला.
तर आता तुम्हाला दाखवणार आहे माझं ज्युनियर कॉलेज, जिथे माझी 11वी 12वी झाली आणि माझं शेवटचं शिक्षणाचं वर्ष तुम्हाला दाखवतो. चला, आता तर खूप सारं चेंजेस झालेले शाळेमध्ये. ही बिल्डिंग नवीन बनली. जेव्हा आम्ही या बिल्डिंगमध्ये बसायचो तेव्हा या बिल्डिंग पूर्ण पाणी निघालत राहायची. आम्ही कॉर्नरला बेंच साईडला लावून लावून तिथे बसायचो. खूप दिवसांनी शाळेमध्ये आलोय, कॉलेजला आलोय, खूप मस्त वाटतंय, एकदम वेगळाच फील येतोय. असं वाटतं परत कॉलेजमध्ये येऊन बसावं आणि परत ते दिवस एन्जॉय करावं. या पूर्ण ग्राउंडवर आम्ही असंच इकडे तिकडे खेळत पळत राहायचो. पूर्ण टाइम तर कॉलेज बंकच करायचो आणि इकडेच फिरत राहायचो.
हे बोर्ड पण नवीन बनलेलं आहे आता, आधी हे बोर्ड नव्हतं. पत्र पण चांगले स्वच्छ केलेत, नवीन टाकलेत. आमच्या वेळेस खूप जुने जुने पत्र होते. इथे उभे राहायचो आम्ही, इथेच आमची प्रार्थना व्हायची. खूप एन्जॉय केला इथे. हे नवीन नव्हतं, हे बोर्ड नव्हतं तेव्हा, आता नवीन लावलेलं आहे. आणि तुम्हाला आमचा बोर्ड वर्ग पण दाखवतो मी की आम्ही कुठे बसायचो. चला, तर हा आमचा वर्ग होता 11वी 12वीसाठी. आम्ही इथे बसायचो. कधी कधी कॉलेज बंक मारायचो तर इथूनच असं पळत पळत जायचो. वर्ग दाखव मग. वर्ग छोटा होता, खूप जण असे दाटून बसून बसायचो. आता तर मध्ये स्क्रीन पण लागली आहे, बापरे, TV पण लागला मध्ये आता तर. आमच्या वेळेला तर काही फॅसिलिटीज नव्हत्या. चला बाकीची शाळा पण दाखवतो तुम्हाला. या लाईनीला आमचे सर्व प्रॅक्टिकल्स व्हायचे, सायन्सचे प्रॅक्टिकल वगैरे. तिथे आम्ही प्रॅक्टिकल करायचो. आमच्या सायन्सच्या प्रॅक्टिकलच्या रूम होत्या. याच वरांड्याहून आम्ही इकडे तिकडे उन्हाळक्या मारत फिरत राहायचो. ही बिल्डिंग पण नवीन बनलेली आहे, पूर्ण बिल्डिंग नवीच बनलेली आहे. पण आम्ही जेव्हा होतो तेव्हा पण बनलेलीच होती, पण तेव्हा पूर्ण नवीन कन्स्ट्रक्शन होतं तिथं. आणि इकडे साने गुरुजींचं स्मारक आहे. आता खूप सारी सुधारणा झाली कॉलेजमध्ये, खूप सारं शोभण्यात आलंय. खूप भारी वाटलं, खूप दिवसांनी कॉलेजला परत येऊन एकदम छान वाटलं. हे आमचं ॲन्युअल फंक्शनचं स्टेज. इथे खूप सारे ॲन्युअल फंक्शन व्हायचे, खूप मजा यायची. पण मजा तर यायचीच, पण शेवटी उन्हाळक्या करणारे मुलं शेवटी भांडणच करून टाकायचे. शेवटी कार्यक्रमाचा पूर्ण विल्हेवाट लावायची ते. पण कॉलेजमध्ये असताना मी तर काही भाग नाही घेतला कुठल्या ॲन्युअल फंक्शनला. शाळेत होतो तेव्हा खूप भाग घ्यायचो. बट स्टेज वगैरे पण खूप चांगलं आता बनवण्यात आलं आहे. एकदम छान वातावरण होतं. आता त्याच्यापेक्षा पण खूप छान सुधारणा झाली आहे, एकदम छान झालं आहे. सराउंडिंगचा घे एक पूर्ण गोल.
या इथे पाणी पिण्याची व्यवस्था असायची आमच्यासाठी. आम्ही इथे यायचो, काही डबा वगैरे खाल्ला नाही खाल्ला, पाण्याची तहान लागली पडून पडून तर मग इकडे यायचो आणि डायरेक्ट असं नळाला तोंड लावून आत्ता जसं पिलं तसंच पाणी प्यायचं. ही इकडे शाळा होती आणि शाळेच्याच मागे एकदम मोठी भली मोठी पाण्याची टाकी. त्या टाकीने पूर्ण गावाला पाणी पुरवठा होतो. कॉलेज बंक मारलं की सर इकडे यायचे आणि टाकीखाली बसून मौज मजा मारायचो.
तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो आता माझं गावाकडचं सलोन, जिथूनच माझी हेअरस्टायलिंगच्या करिअरची सुरुवात झाली. हे इथे आता माझे पप्पा काम करत आहे आणि भाऊ पण त्यांना थोडी थोडी हेल्प करत असतो. तर ह्याच दुकानापासून मी सर्व शिकलो, इथूनच मी तयार झालो. माझ्या वडिलांच्या हाताखाली त्यांच्या टिप्स टेक्निक शिकलो. आता भाऊ आणि पप्पा सांभाळत आहे दुकान, पण मला पण करिअर तेच ठेवायचं आहे आणि त्याच करिअरमध्ये अजून काहीतरी मोठं करून दाखवायचं आहे. तर मित्रांनो, हे ते घर आहे जे घर बघून माझ्या मनात आणि डोक्यामध्ये एक भयानकच आग लागते आणि ती आग म्हणजे अजून सक्सेस होण्याची आणि अजून जोरात मेहनत करण्याची. हे आहे माझं गावाकडचं घर, ते पण भाड्याचं. तर बघा कसं आहे घर. तर जेव्हा पण मी सुट्टीच्या वेळेस घरी येतो, गावी येतो, तेव्हा दरवेळेस माझ्या डोक्यामध्ये एकच असतं, ते म्हणजे सक्सेस, सक्सेस आणि सक्सेस. कारण की घरी आलो, गावी आलो की दिसतं आधी ते घर आणि ते वडिलांची मेहनत, आईची मेहनत. त्यामुळे सक्सेस होण्यापलीकडे माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे मित्रांनो. तर असाच माझा सक्सेसचा प्रवास बघण्याकरता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. मी तुमचा आवडीचा JAYESH SONAWANE.